वाटा.
ताई, आज कलेक्टरांना निवेदन दिलंय, काय मागणी होती?
हां.
आमची मागणी हे आहे की सध्या अधिवेशन चालू आहे महाराष्ट्र राज्याचं आणि आमचा हा आवाज आत्ता अधिवेशनामध्ये उठवला गेला पाहिजे, त्यासाठी आम्ही आज कलेक्टरना निवेदन देण्यासाठी आलो. आमची सर्वप्रथम मागणी ही आहे की गेले चार महिने झाले निराधार, विधवा, घटस्फोटिता या महिलांना पेन्शन मिळत नाही आहे.
बूम खाली घ्या. दिसत.
लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपावर त्यांना पण दीड हजार रुपयेच दिले जातात.
तोंडावर.
तर हे जे दीड हजार रुपये आहेत ते वाढवून तीन हजार रुपये केले पाहिजेत, कारण लाडकी बहीणना आधार असतो आणि या महिला ज्या आहेत विधवा, घटस्फोटिता यांना आधार नसतो. तर सगळ्या महिलांना एकाच पॅरामीटर्समध्ये आणि एकाच चष्म्याने न बघता निराधार महिला ज्या आहेत त्यांना तीन हजार रुपयाची पेन्शन चालू करावी ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे. आणि चार महिन्यापासून जी पेन्शन येत नाही आहे, निराधार, विधवा, घटस्फोटिता या महिला अक्षरशः तारखेला बघत असतात अकाउंट बुकमध्ये बँकेत जाऊन की आपले पैसे जमा झालेले आहेत का नाही. छोट्या मोठ्या गरजा त्यांच्या त्या पैशातून त्या भागवल्या जातात, परंतु गेले चार महिन्यापासून एक दमडीसुद्धा त्यांच्या खात्याला आलेली नाही आहे. त्यासाठी ती त्वरित ताबडतोब तुम्ही ते डी बी टीचे रूल वगैरे ते सगळे बाजूला ठेवा, नंतर करत बसा ते, पण ताबडतोब चार महिन्याचे राहिलेले पैसे त्यांच्या अकाउंटला टाकावेत. आणि आमचा हा आवाज आत्ता अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोचवा पोचवला गेला पाहिजे म्हणून वाव या सामाजिक संघटनेतर्फे आम्ही ही मागणी आज कलेक्टर महोदयांना केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आजच्या आज आम्ही ह्या विधानभवनामध्ये मेल करतो म्हणून.
गृह खात्याला पाठवून गृह खात्याला पाठवून हे करतो.
मॅडम, अ, हे अ, लाडकी बहीण योजनेमुळे हे फटका बसला का काय काय वाटतं तुम्हाला?
शासनालाच माहिती आता.
शा एक नक्की आम्हाला काही ह्याची इन्फॉर्मेशन देत नाही आहेत, पण आमचा असा अंदाज आहे की लाडकी बहिणीला फंड्स खूप गेल्यामुळे इतर अनेक जे काही राज्याचे इतर अनेक खाते आहेत त्या बऱ्याचशा खात्यांमध्ये पैसे नाही आहेत, तिजोरीमध्ये राज्य सरकारच्या खुळखुळाट झालेला आहे, परंतु त्याचा बोजा खरोखर ज्या गरजू आहेत निराधार आणि विधवा आणि घटस्फोटिता या महिलांना त्याचा बोजा पडू नये आणि त्यांना त्याचे हक्काचे पैसे त्वरित द्यावेत ही आमची मागणी आहे.
अ, अ, नाही म्हणजे अ, नेहमी म्हणजे तुम्ही आता ठीक आहे महिलांसाठी तुम्ही आवाज उठवता हे मान्य आहे, परंतु चित्रा वाघ वगैरे सारख्या तुम्ही अ, महिला नेत्या बघितल्या तर ते एक वेगळ्याच वळणावर त्यांचं भाष्य असतं, तर ते काय सांगा?
त्यांच्याकडे लक्षच नाही ना,
चित्रा वाघांकडे आम्ही फारसं लक्ष देत नाही, कारण त्या महिलांच्या विषयावरती फारसं काही बोलत नाही. त्यांना पुरुषांना कसं डॉमिनेट करायचं किंवा पुरुषांशी कसं लढायचं तेवढंच त्या विषय त्या हँडल करत असतात.
बोलत नाही आहेत त्या.
त्याच्यामुळे आम्ही काही फारसं त्यांनी महिलांबद्दल जर प्रश्न उठवला असता तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सपोर्ट केला असता.
कौतुक केलं असतं त्यांचं
आज इथं आम्ही त्यांचं अभिनंदन केलं असतं. इनफॅक्ट
नाही, म्हणजे कालचं ते भाषण ते त्यांचं ते ऐकलं का तुम्ही?
पहिल्या पहिल्या
छप्पन
हो.
ते छप्पन बांधू देत नाही तर घुंगरू बांधू देत नाही तर काहीतरी बांधू देत, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
पायात बांध.
आम्हाला आमच्या महिलांचे प्रश्न एवढे आहेत, मुली बेपत्ता होत आहेत, त्याच्यावरती त्या एक महिला प्रतिनिधी आहेत, त्यांनी महिलांच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवावेत अशी आमची अपेक्षा आहे, माफक माफक अपेक्षा आहेत त्यांच्याकडून.